जय जय पितृदेव, जय जय पूर्वजांच्या दिव्य शक्तीला माझ्या सर्व प्रिय श्रोत्यांनो मनापासून नमस्कार. आज आपण एक अत्यंत पवित्र, अत्यंत प्रभावी आणि हजारो वर्षाच्या परंपरेतून आलेला उपाय जाणून घेणार आहोत. आज संध्याकाळी या एका ठिकाणी दिवा लावला तर पितृकृपा तुमच्यावर वर्षभर टिकून राहील. हा उपाय खूपच साधा आहे, पण त्याची ऊर्जा अपूर्व आणि परिणाम विलक्षण आहेत. पितृकृपेचा अर्थ, आपण या जगात जन्म घेतो ते आपल्या पूर्वजांमुळे. करुणामय पितृदेव आपल्या प्रत्येक पावलावर आशीर्वाद देत असतात. फक्त आपण त्यांना आठवण दिली पाहिजे. एक प्रेमाचा दिवा, एक नामस्मरण, एक नमस्कार, एवढंच त्यांना हवं असतं. पितृकृपा म्हणजे नेमकं काय? आपल्या घरामध्ये शांती, कामामध्ये यश, मुलांना प्रगती, पैशाची स्थिरता, आरोग्य मजबूती, घरातील वादविवाद निवळणे म्हणजेच कमी होणे, या सर्वांच्या मागे एक अदृश्य हात असतो. त्याला आपण म्हणतो पितृकृपा. तर पितृदोषाची चिन्हे बघा. कधी कधी जीवनात अचानक अडथळे येतात. काम जमत नाही, पैसा टिकत नाही, नोकरी जात राहते, सतत घरामध्ये वादविवाद होतात, भांडणे होतात, मुलांचे लक्ष अभ्यासात लागत नाही, मुले खूपच किरकिर करतात, चिडचिडपणा वाढतो, घरामध्ये नकारात्मकता जाणवते, अचानक घरातील व्यक्ती आजारी होते. ही सर्व चिन्हे कधी कधी पितृदोष असल्याचे संकेत देतात. पण तुम्ही घाबरू पण तुम्ही घाबरू नका. दिव्य मार्ग नेहमी सोपाच असतो. समाधान एका दिव्यात आहे. दिवा कुठे लावायचा? तर हा दिवा नेमका लावायचा कुठे? उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे घराच्या मुख्य दरवाजाजवळ किंवा अंगणात तिळाच्या तेलाचा दिवा सर्वात पवित्र मानला जातो. त्यामध्ये कापसाची वात, एकच दिवा मंद वाऱ्यापासून दूर ठेवा आणि तिळाच्या तेलामध्ये लावा. दिवा लावताना मनात ही भावना ठेवा, हे माझ्या पूर्वजांनो, तुमच्या कृपेशिवाय मी काहीच नाही. माझ्या घरावर तुमची कृपा वर्षभर, आयुष्यभर राहो. कोणालाही त्रास तुम्ही देऊ नका.
दिव्याचा प्रकाश आणि ध्यान. आता डोळे मिटून माझा आवाज ऐका. तुमच्यासमोर शांत प्रकाशात एक दिवा लावलेला आहे. त्याच्या प्रकाशात सोनसळी किरण पसरत आहेत. तो प्रकाश तुमच्या घरात जात आहे. एक एक खोली उजळत आहे. आता मंत्र मनात म्हणा, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः. हळूहळू शांतपणे म्हणत राहा. हा मंत्र तुम्ही आठ किंवा दहा मिनिटे शांतपणे जप करता येईल असं म्हणा. यामुळे तुमच्या जीवनामध्ये होणारे बदल पहा. काय बदल घडतात पितृ कृपेमुळे. घरामध्ये तुमच्या अचानकच शांती वाढू लागते. तुमच्या घरातील वादविवाद, भांडणे कमी होतात. नकारात्मकता नष्ट होते. तुमच्या कामामध्ये अचानकच वेग येतो. पैशातील अडथळे दूर होतात. मुलांना प्रगतीची दिशा मिळते. तुमचं मन खूपच शांत व्हायला लागतं. तुमच्या तब्येतीमध्ये, तुमच्या आरोग्यामध्ये सुधारणा जाणवते. दिवा फक्त आपल्याला प्रकाश देत नाही, तो तुमच्या आयुष्यातील अडचणी, राहिलेली कामे सर्व काही दूर करून तुमचं नशीब उजळवायला लागतो. त्यामुळे तुम्ही दररोज संध्याकाळी दिवा नक्की लावत जा. पितृदेवांचे आशीर्वाद. आज तुम्ही हा दिवा लावला आणि माझ्या अंतःकरणातून मी जाणवते, तुमच्यावर पितृकृपा नक्कीच होणार आहे. तुमच्या घरात सुख, शांती आणि आनंद वाढणार आहे. हा उपाय खूप साधा आहे, पण त्याच्या मागे पिढ्यांची ऊर्जा आहे, प्रेम आहे, त्यांचा तुम्हाला आशीर्वाद आहे. म्हणून आजचा दिवा तुमच्या आयुष्यात प्रकाश आणो, तुमच्या घरात सुख समृद्धी वसू देवो. पितृदेवांचा आशीर्वाद तुमच्या परिवारावर कायम असो. नमस्कार. जय पितृदेव, जय शांतिदेव. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला हाईप द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.